नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लुईस हे यांची अतिशय पॉवरफुल अफर्मेशन तिला पंधरा मिनटं लूप मोडवर ऐकणार आहोत. ही अफर्मेशन दररोज तुम्ही जर सकाळी आणि संध्याकाळी ऐकली तर तुमचं ब्रेन सबकॉन्शियसली ट्रेन होईल आणि त्याचे पॅटर्न डेव्हलप व्हायला लागतील. तर एन्जॉय करा लुईस हे यांची पॉवरफुल अफर्मेशन. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते.
या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते.
हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे.
मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे.
मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे. मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे.
मी जिथे आहे तिथे जीवनाच्या अनंतेत सर्व काही परिपूर्ण, संपूर्ण आणि पूर्ण आहे. मी माझ्यापेक्षा कितीतरी पटीने असणाऱ्या मोठ्या शक्तीवर विश्वास ठेवते, जी माझ्यातून प्रत्येक क्षणी वाहत आहे. या विश्वात फक्त एकच बुद्धिमत्ता आहे हे जाणून मी स्वतःला आतील ज्ञानासाठी उघडते. या एकाच बुद्धिमत्तेतून सर्व उत्तरे, सर्व उपाय आणि सर्व उपचार, सर्व नवीन निर्मिती येतात. मला जे काही जाणून घ्यायचे आहे ते मला कळते आणि मला जे काही हवे आहे ते योग्य वेळी, योग्य जागेत व क्रमाने माझ्याकडे येते. हे जाणून मी या शक्तीवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवते. माझ्या जगात सर्व काही ठीक आहे.